करून देऊ, फक्त खुंट म्हणजे संयम ठेवा. नगरात भेटली नाही आणि गावातही भेटली नाही. आता पूर्वीचे जे गावं होते खूप छोटे होते, पूर्वीचे नगर जे होते ते खूप छोटे होते. त्या दृष्टिकोनातून स्वामींनी ते वाक्य उच्चारलं, नगरांत पात्रांत. स्वामींनी छोट्याही गावाला नगर म्हटलेलं आहे आणि मोठ छोट मोठ्या गाव छोट्या गावाला काय म्हटलं? नगर म्हटलेलं आहे. छोट्या गावाला गाव म्हटलेलं आहे, पात्र म्हटलेलं आहे. जर भिक्षा भेटली नाही तर तुम्ही काय करा, गप्प बसून राहा, आमच्यावर विश्वास ठेवा, बरोबर येईन की न प्रकारे तुम्हाला पदार्थ येईल. खुंट गिळायला सांगितलं. ज्याप्रमाणे तो बहुरूपी फन गिळतो, एखादा बहुरूपी आपली कला दाखवतो आणि तोंडामध्ये त्याचा चाकू असतो, तो लोकांना कला दाखवतो. जर का तो बोलला, चाकू कुठे उतरेल? खाली. गप्प राहायला सांगितलं. चरित्रामध्ये प्रसंग येतो, नाथोबा नावाचे एक महात्मे असतात आणि स्वामी यांना सांगतात की भिक्षेला जाताना तुमचं जे टिळ जानवा आहे ते परिधान करू नका, ते पुरून ते पुरून ठेवा. मग यांना सवय असते ब्राह्मण वर्गामध्ये टिळा आणि जानवं लावून परिधान करून गोष्टी मागत असतात. स्वामींनी सांगितलं टिळा जानव्याचा त्याग करा. एखाद्या साधकाला सांगितलेलं आहे की भिक्षेला जात असताना तुम्ही जे तुमचं जे अवडंबर आहे ते बाजूला ठेवायचं. भिक्षेला चालले प्रेसचे कपडे, भिक्षेला चालले हातामध्ये घड्याळ, जर साधक भिक्षेला चालले हातामध्ये अंगठ्या, भिक्षा होईल कधी? ते सगळं बाजूला ठेवून जायला सांगितलेलं आहे. एक तर मुळात आम्हाला साधकाला अंगठ्या वर्ज्यच केलेला आहे, पण जर कोणी असेल, कोणाला सवय असते, पण त्यांना सुद्धा त्याचा त्याग करायला सांगितलेला आहे. का? आपलं जे बाकीचं जे अवडंबर आहे ते बाजूला ठेवून नम्रपणे भिक्षेला जा, साधा वेश परिधान करून भिक्षेला जा. कोण सांगते? चरित्रामध्ये सांगितलेलं आहे. सांगतात ना लिंग चिन्ह मुद्रा, जे तुम्ही काही पहिलं लिंग वापरत होते म्हणजे तुमची निशाणी होती, ते सगळी काढून ठेवायची. नाहीतर अशा प्रकारे भिक्षेला साधकाला जायला सांगितलेलं नाही. नाथोबा होते, देवाने सांगितलं टिळी जानवे पुरा, जरा वाट बघा, देवतेच्या मंदिरामध्ये बसा, तुम्हाला कुणीतरी चांगलं ताड घेऊन येणार आहे. नाथोबाला काय दहा वाजले, अकरा वाजले, दिवस माथ्यावर आला, अजून कसं कोणी आलं नाही. नाथोबा गेले, टिळा जानव उकरण गळ्यात घातलं, तेवढ्यामध्ये एक जण ताड घेऊन नाथोबाकडे एक सद्भक्त येत होते. स्वामी काय म्हणाले, जर थोडा दम धरला असता तर आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला बरोबर येऊन भिक्षा दिली असती म्हणाले. आणि आम्हाला अशा प्रकारे नाथोबा स्वामी म्हणतात की उतावळेपणा कशाला केला, आम्ही तुम्हाला सहाय्य केलं असतं. स्वामी सांगतात की जरी साधकाला भिक्षा भेटली नाही, खुंट गिळावा, गप्प बसायला सांगितलं. मग तुम्हाला खुंट काय? एखादा मनोरथासाठी तुम्ही एखादा विडा समर्पण केलेला आहे, सांगितलं स्मरण करा, स्मरण करत राहा, परंतु नाराज व्हायचं नसतं. परमेश्वर म्हणतात आज ना उद्या आम्ही तुम्हाला काय करू, बरोबर आम्ही तुम्हाला सहाय्य करणार आहोत. बरोबर स्वामी तुम्हाला त्या ठिकाणी काय करतील, सहाय्य करणारच. म्हणून जरा संयम ठेवत जा, उतावळेपणा अजिबात करायचा नाही. आपलं कसं असतं, एक वर्ष झालं काही मनोरथ पूर्ण नाही झाला, चला देवतेकडे आपण जाऊ, किंवा चला आता आपण गंडादोरा करू. सुटला की नाही संयम? ज्या देवाचं नाम आपल्याकडे आहे, ज्याची गाठी आपल्याकडे आहे, समर्थ नाम आहे, संयम तुमचा हरवला आणि तुम्ही ईश्वर भक्ती सोडून तुम्ही देवता धर्माकडे गेला, याला सुद्धा म्हणतात खुंट, म्हणजे तुमचा संयम संपला. परमेश्वर म्हणतात जर तुम्ही संयम केला असता तुम्हाला कुणीही सहाय्य केलं असतं. पण आपण तेवढा विचार करत नाही. आपण कसे आहोत? उतावीळ आहोत. म्हणून स्वामी सांगतात की साधकाने गपचूप राहिलं पाहिजे, धावाधाव पदार्थासाठी करू नये, संयम ठेवावा. अजून म्हटले भिक्षा मागून काय करायचं, तर भिक्षा मागून साधकाने नदीच्या तीराला भोजन करायला सांगितलेलं आहे. म्हणजे वेगळा सुद्धा ग्लास ठेवायला सांगितलेला नाही. ज्या पात्रामध्ये साधक भोजन करतात त्याच पात्राने सुद्धा पाणी प्यायला सांगितलेलं आहे. म्हणजे निरालंबनता एवढी सांगितली, एका गावात जेवायचं दुसऱ्या गावात जाऊन पाणी प्यायचं. नदीच्या तीराला भोजन करायला सांगितलं, भिक्षा मागून गेले नदीच्या तीराला. आता नद्या नाहीये, ज्या ठिकाणी पाण्याची जागा असते त्या ठिकाणी जाऊन भोजन करायला सांगितलेलं आहे. का? या पाठीमागे सुद्धा आरोग्य आहे. आता त्या गोष्टी आम्हाला आठवायला लागल्या. बाबा योग गुरु रामदेव किंवा योगा सांगतो, आयुर्वेद सांगतो की माणसाने जेवल्यानंतर कमीत कमी चाळीस मिनिटाला किंवा तीस मिनिटाला पाणी पिलं पाहिजे. हे कुठं सांगितलं आम्हाला? आधी सांगितलेलं आहे. तर विचार करा, समजा तुम्ही आंबेळ्यामध्ये आपण भोजन केलं, जायचंय पुढे फाट्यापर्यंत, किती मिनिटं लागतात पायी चालत? तीस किंवा पस्तीस मिनिटं बरोबर आपल्याला लागतात.
आरोग्य याच्यामध्ये आहे. स्वामींनी सांगितलं की दुसऱ्या गावात जाऊन पाणी का बरं प्या? त्याचं कारण ते आहे की जेवल्यानंतर लगेच जर पाणी पिलं, पोटामध्ये अन्न आपल्या सडतं. आता कोण सांगतंय आपल्याला? आयुर्वेद सांगतंय. बघा, आता जे योगी लोक आहेत अशाच प्रकारचं पाणी भोजनानंतर लगेच गटागटा पित नाहीत का? एक ती पद्धत आहे पाणी पिण्याची. म्हणून सांगितलं साधकाने अं, नदीच्या तीरातून भोजन करायचं आणि क्षुधा म्हणजे आपलं पोट भरेल एवढं पाणी आणि भोजन मात्र करायला सांगितलेलं आहे. जेवढी आपल्या पोटामध्ये भूक आहे तेवढ्याच प्रकारचं अन्न आपल्याला ग्रहण करायला सांगितलं. जर का तुम्ही पोटाच्या वर जेवला काय होईल मग? पाय पसरी, मग पाय लंबे करून बसले स्थानाजवळ.